तर मंडळी, अक्कलकोटच्या वटवृक्षाखाली बसलेल्या त्या राजाला तुमचे अश्रू दिसले आहेत. आज हा व्हिडिओ पाहताना जर तुमच्या अंगावर काटा येत असेल तर समजून जा की स्वामींची शक्ती तुमच्या आसपास वावरत आहे. ती तुम्हाला स्पर्श करत आहे. ते तुम्हाला सांगत आहेत की बाळा, तुझा वनवास आता संपला आहे. ज्या गोष्टींसाठी तू इतकी वर्ष तरसला आहेस, ज्या सुखासाठी तू दारोदार भटकला आहेस, त्या गोष्टी आता तुझ्या दारात चालून येणार आहेत. ही कोणती जादू नाही, तर हे तुमच्या कर्माचे आणि आता स्वामींच्या कृपेचे फळ आहे. तुम्हाला निवडण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे स्वामींना तुमच्या हातून काहीतरी मोठं कार्य करून घ्यायचे आहे. हे सूत्र लक्षात ठेवा. ज्या माणसाला इतिहास घडवायचा असतो त्याला ईश्वर सर्वात कठीण परीक्षांना सामोरे जायला लावतो. साधं जहाज किनाऱ्यावर सुरक्षित असतात, पण वादळात जे टिकून राहतात ते जहाज नवीन खंड शोधतं. तुम्ही इतके दिवस जे भोगलं ती शिक्षा नव्हती, तर तुम्हाला खंबीर बनवण्यासाठी स्वामींनी तुम्हाला या संकटाच्या भट्टीतून तावून सुलाखून काढलं आहे. आता तुम्ही तयार झाला आहात. आता तुमची वेळ आली आहे.